कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे राखी पौर्णिमा आणि राखी पौर्णिमेसाठी मी भाव येणार आहे माझा. मग भावासाठी करणार आहे अगदी झटकीपट त्याच्या आवडीचं मटण. आणि कसं आहे ना, भाव यायचं म्हटलं की श्रावण जरी पाळलेलं असलं ना तरी चालतं. तर मी त्यांना सांगितले मटण आणायला आणि मी करणार आहे त्याच्यासाठी कोल्हापुरी मटणाचा बेत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक टोमॅटो घेतलाय, अर्धी वाटी खोबरं घेतले, वल्लं खोबरं, 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. इथं खसखस घेतली, पांढरे तीळ दोन्हीचं प्रमाण जर म्हणाल ना एक एक चमचा घेतलेले, तमालपत्र घेतलेले आणि खड्या मसाल्यांमध्ये 2 वेलची, थोडासा जायफळाचा तुकडा आणि दालचिनी, काळी मिरी आणि लवंग घेतलेली आहे. आता हिरवं वाटण करण्यासाठी हिरवी मिरची, आलं, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर हे थोडंसं प्रमाण जास्त घेतलेले. आता हे सगळे मसाले आहेत ना, मी आपण जे सुके मसाले घेतलेत, खडे मसाले, ते पहिल्यांदा भाजून घ्यायचे. त्यासाठी इथं कढईवर आहे ना गॅसवर कढई ठेवली आणि हे मसाले आपल्याला अगदी हलकेसे भाजून घ्यायचे. पहिल्यांदा कढई तापवून घ्यायची, कारण यामध्ये आपण तीळ आणि खसखस घातलेत. तीळ आणि खसखस अगदी गरम तव्यावर घातले ना तर ते तडतड उडतं, त्यासाठी आहे ना तापवून घ्यायचा तवा आणि मग त्यावर अगदी हलकेसे ड्राय रोस्ट करून घ्यायचे हे सगळे मसाले. मसाले हलकेसे भाजून झाले म्हणजे त्यातून अगदी हलकासा सुगंध यायला लागला की आपल्याला पुढचे मसाले भाजून घ्यायचे. तर इथं ना मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. आता इथं बघा 1 किलोचं बनवायचंय मटण आपल्याला, तर त्यासाठी 2 कांदे पुरेसे होतात. आणि हा कांदा आहे ना पहिल्यांदा सुका भाजून घ्यायचा. सुका का भाजून घ्यायचा, कारण बघा एकदम त्यामध्ये जर तेल घातलं ना तर कांदा लवकर भाजला जात नाही. आणि जर असा आहे ना पूर्ण सुका करून घेतला, त्याचा ओलसरपणा काढून घेतला आणि मग तेल घातलं ना तर कांदा अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये भाजला जातो. आता यामध्ये ना मी थोडंसं तेल घातलेले आणि हा कांदा आहे ना आपल्याला अगदीच थोडासा लालसर करून द्यायचा आहे. जितका जास्त लालसर करून द्याल ना, जितका जास्त कांदा तुम्ही चांगला भाजाल तितकीच आहे ना कोल्हापुरी रशाला चव चांगली लागते. आणि हे जे वाटण बनवलंय ना मी ते अगदी सिक्रेट पद्धतीने बनवलंय. खूप टेस्टी होतो हा मसाला घालून जर तुम्ही चिकनचं किंवा कोल्हापुरी मटणाचं कालवण केलं तर. आणि जो कांदा आहे ना तो बघा चांगला भाजून घेतलेला आहे. आणि यामध्येच आहे ना मी वल्लं खोबरं घेतलंय. तुमच्याकडे जर सुकं खोबरं असेल तर सुकं खोबरं सुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे वल्लं खोबरं होतं, पण वल्ल्या खोबऱ्याने सुद्धा आहे ना वास चांगला येतो आणि कालवण आहे ना अगदीच बेचव लागत नाही, खूप चांगलं कालवण मिळून येतं आणि चवसुद्धा छान लागते. आणि हे सुकं खोबरं, वलं खोबरं आहे ना, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पण आता बघा, हे खोबरं भाजत असताना ना यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेले, कारण वलं खोबरं भाजायला थोडासा वेळ लागतो. सुकं खोबरं आहे ना अगदी 2 ते 3 सेकंदामध्ये चांगलं भाजून होतं. हा सगळा मसाला आहे ना मी चांगला भाजून घेतलेला आहे. आता पहिल्यांदा जो आपला खडा मसाला होता, सुका मसाला, तो भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, पुढची जी स्टेप आहे ना ती करायला अगदी इझी पडून जाते. आणि हा मसाला आहे ना अगदी बारीकसर पावडर करून घ्यायची याची, त्याच्यामुळे आहे ना कालवणाला सुगंध चांगला चांगला येतो. यामध्येच आहे ना तुम्ही थोडेसे धणे जरी घातले ना तरी कालवणाला चव तर छान लागतेच, शिवाय ना हा मसाला तुम्ही आहे ना स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता अगदी 2 ते 3 आठवडेसुद्धा. आता यामध्ये आपल्याला हिरवं वाटण करायचं आहे, तर यामध्ये पुदिना, कोथिंबीर, थोडासा लसूण घातलेला आहे, आलं आणि लसणाचं थोडंसं प्रमाण जास्त घेतलेलं आहे मी. आणि हा मसाला आहे ना पाणी न घालता आपल्याला चांगला वाटून घ्यायचा आहे. तर बघा, मी अगदी यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त म्हणजे पाणीच घातलं नाही मुळात यामध्ये. आणि हा मसाला आहे ना आपल्याला सेपरेट वाटून घ्यायचा आहे. आता 3 प्रकारच्या मसाल्यांमध्ये आपल्याला हे कालवण बनवायचे. कालवण तितकंच चवीला छान लागतं. आता हा मसाला सुद्धा आहे ना चांगला भाजून झालेला आहे. आता आपल्याला वाटायचं आहे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण. तर त्यासाठी ना कांदा, खोबरं आणि टोमॅटो हे तिन्ही जिन्नस आपल्याला वाटून घ्यायचे. आणि वाटत असताना आहे ना मी यामध्ये आहे ना वाटायच्या अगोदरच पाणी घातलं नाही, त्याच्यामुळे काय होतं मसाला व्यवस्थित वाटला जात नाही. लागल तसंच पाणी घातलेलं आहे. आणि हा मसाला आहे ना चांगला अगदी बारीकसर वाटून घेतलाय. जितका बारीकसर मसाला वाटून घेतो ना तितकंच कालवण चांगलं मिळून येतं. मग खोबरं तुम्ही वल्लं घाला किंवा वाळकं घाला, पण जी चव आहे ना वल्ल्या खोबऱ्याला आहे ना ती वाळक्या खोबऱ्याला थोडीशी कमी येते बघा. तर गावच्या साईडला वल्लं असू द्या किंवा वाळकं असू द्या, कोणतंही घालतात. आता इथं बघा मी घेतलंय 1 किलो मटण. मी मसाल्यांची तयारी करेपर्यंत त्यांनी मला मटणसुद्धा आणून दिलं. आणि याचे आहेत ना अगदी बारीकसर काप करून घेतले नाही, थोडेसे मोठे ठेवलेत, कारण आपल्याला हे मटण कुकरमध्ये करायचं आहे म्हणून. आणि शक्यतो बघा गावाला आहे ना मटण असं मोकळं शिजवलं जातं, पण मला थोडीशी गडबड होती कारण भाऊ येणार होता माझा, म्हणून मी कुकरमध्ये शिजवले. आता यामध्ये थोडं आपल्याला मीठ घालायचे, चवीनुसार हळद घालायची आणि जे हिरवं वाटण केलं होतं ना ते सुद्धा यामध्ये असं लावून घ्यायचंय. आणि ह्या हिरव्या वाटणाने आणि जो आपण मसाला केला होता सुका मसाला, हा हे दोन्ही मसाले आपल्याला ना चोळून घ्यायचेत. याने ना जो मटण आहे ना ते चांगलं मुरलं जातं आणि मटणाला आहे ना सुगंधसुद्धा खूप छान येतो बघा. आणि गावाकडं ना ज्याला पावसाळ्यामध्ये थोडंसं थंडी खोकल्याचा जर त्रास होत असेल ना तर त्यावेळेस असं मटणाचा कडक रस्सा दिला नाही प्यायला तर अंगातनं मस्त घामच निघतो. आणि भावाला माझ्या असाच रस्सा आवडतो म्हणून मी त्याच्यासाठी असा रस्सा बनवणार आहे. आणि हे दोन्ही मसाले चांगलं चोळून घेतल्यानंतर आहे ना हे मटण आपल्याला किमान 15 ते 20 मिनटं एका साईडला मुरत ठेवायचं आहे. आता बघा मटण आहे ना मुरलेलं बरोबर 15 ते 20 मिनटं होऊन गेलेले आहेत. आता आपल्याला टाकायचं आहे त्याला फोडणीला. त्यासाठी ना मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे गडबड असल्यामुळं मी करणार आहे हे कुकरमध्ये. आता कुकरमध्ये बघा टाकत असताना आहे ना मी मटण शिजण्यासाठी एकदम जास्त तेल घातलेलं नाही आहे, अगदी छोटे चमचे जे असतात ना आपले ते 2 चमचे तेल घातलेले. आणि हे मटण आपल्याला तेलावर चांगलं परतून घ्यायचंय. जितकं मटणातलं पाणी बघा परतत असताना आहे ना जितकं मटणातलं पाणी सेपरेट होतं ना तितकं मटण लवकर शिजलं तर जातं, पण मटणाला आहे ना चव अगदी छान येते. आणि गावच्या साईडला आहे का नाही मटण शक्यतो असं करतात, जितकं जास्त वाफलून घेता ना तुम्ही मटणाला तितकी भन्नाट अशी चव लागते आणि पूर्ण घरभर याचा वास पसरतो. तर मी हे मटण आहे ना चांगलं 2 ते 3 मिनटं, पहिल्यांदा 2 ते 3 मिनटं आणि नंतरचे परत 2 ते 3 मिनटं असं बरोबर 15 मिनटं तरी चांगलं असं परतून परतून घेतले. तुम्हाला सांगताना थोडंसं माझी गफलत झाली की 2 ते 3 मिनटं, पण जितकं चांगलं जास्त परताल ना तितकीच भन्नाट अशी चव लागते. आता यातलं आहे ना पाणी सेपरेट होणार आहे या मटणातलं, त्यासाठी ना मी काय केले यावर एक झाकण ठेवलेले, झाकणावर सुद्धा आहे ना आपल्याला पाणी घालायचे, पण मी अशी वाफ आहे ना 2 ते 3 वेळा चांगली काढून घेतली आहे. बघा आपण बाहेर जेव्हा मटण खातो त्याच्यापेक्षा आहे ना सुगंध घरच्या मटणाला खूप छान येतो. आणि गावचं मटण जर म्हटलं ना तर गावचं मटणाचं नुसतं नाव जरी काढलं ना तरी मस्त तोंडाला पाणी सुटतं आणि त्याला सुद्धा आहे ना गावचं मटण आवडतं. म्हणून म्हटलं आज राखी पौर्णिमा आहे तर सगळं त्याच्याच आवडीचं. आणि मी काय केलं इथं आहे ना कुकरवरच आहे ना झाकण ठेवले, पाणी आहे ना एकदम नाही घालायचं मटण शिजत असताना, नाहीतर मग काय होतं मटणाची चव बिघडते. आता यामध्ये ना मी 1.5 ग्लास खोलगट ताट ठेवलेले, 1.5 ग्लास पाणी ठेवलेले आणि यातलं आहे ना पाणी बघा चांगलं मटणातलं आहे ना सेपरेट झालेलं आहे आणि वरचं जे झाकणावरचं पाणी होतं ना ते सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. आणि हे चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. असं पाणी एकदम नाही ना घातलं तर कालवणाला चव छान लागते. आता जे आपण पाणी ह्याच्यावर गरम करायला ठेवलं होतं ना ते यामध्ये घालून घेणार आहे. तर मी परत आहे ना यामध्ये बघा 2 ताटं पाणी घातलेली आहेत. आता मला रस्सा जरा जरा पातळसर करायचा होता म्हणून आहे ना मी इथं एक तांब्याभर पाणी घालून घेतले, पण ते पाणी मी गरमच घातले, थंड पाणी घातलेले नाही आहे, नाहीतर काय होतं मटणाच्या रश्याची ना चव बिघडते. आता यावर झाकण ठेवणार आहे आणि अगदी आहे ना मीडियम हीटवर आहे ना याच्या 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. अगदीच लो हीट करू नका, नाहीतर काय होईल, मटण गाळ होईल एकदम. मटण आतल्या शिजलं जाईल, कारण मटण आधीच आपण वाफवून घेतलेलं आहे, म्हणून 3 शिट्ट्यांमध्ये परफेक्ट शिजलं जातं मटण. इथं आहे ना 3 शिट्ट्या झालेल्या आहेत मटणाच्या. आणि बघा मटण यातली वाफ पूर्ण काढून घेतलेली आहे मी. आणि तुम्हाला आता दाखवते तर बघा जो तवंग आहे ना तो सुद्धा किती चांगला आलेला आहे मटणाला. अजिबात आहे ना अगदी असं पांढरट पांढरट झालेलं नाही आहे, नाहीतर मग ते मटण एकीकडं पाणी एकीकडं असं अजिबात झालेलं नाही. मस्त रस्सा झालेला आहे आणि असा रस्सासुद्धा आहे ना प्यायला खूप छान लागतो, कारण आपण यामध्ये ना हिरवं वाटण घातलेलं आहे आणि थोडासा खडा मसाला घातलेला आहे, त्याने ना याची चव चांगली लागते. आता हे मटण आहे ना मी शिजले का नाही ते बघणार आहे. तर बघा 3 शिट्ट्यांमध्ये ना चांगलं मस्त गाळ शिजलेलं हे मटण, अगदीच ओव्हर कुक झालेलं नाही आहे. आता मला याचं आहे ना सुकं करायचं आहे, कारण त्याला सुकं पातळ असं दोन्हीसुद्धा खायचं होतं म्हणून. आणि ह्यातलं आहे ना मी मटण काढून घेणार आहे. तर सगळं मटण नाही काढलेलं, कारण कसं होतं मग वाढताना थोडीशी पंचायत होऊन जाते आणि ताटामध्ये पण दिसलं पाहिजे, सुकंसुद्धा दिसावं आणि पातळसुद्धा दिसावं असं असतं गावाला तरी. तर मटण काढून घेतले. आता इथे एक कढई ठेवली आहे मी, त्यामध्ये ना चमचमीत बनवायचं आहे मला, भाव आला आहे माझा म्हणून चमचमीत बनवायचं. त्यासाठी 2 चमचे तेल घातलेले, यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदा आहे ना अगदी लालसर करून द्यायचा नाही, जास्त लालसर जर कांदा झाला ना तर सुक्याची सुद्धा बघा चव बिघडते. अगदी हलकासा आहे ना गुलाबी सर करून घ्यायचा आहे हा कांदा. हलकासा गुलाबी सर झाला की यामध्ये ना आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो आपण बघा वाटण करताना सुद्धा घातला होता, त्याच्यामुळे ना मी तर पहिल्यांदा एक टोमॅटो आणि आत्ता एक टोमॅटो म्हणजे फक्त टोटल 2 टोमॅटोचाच वापर केलेला आहे. टोमॅटो इथं लवकर मऊसूद होण्यासाठी, मिळून येण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठाने आहे ना टोमॅटो लवकर मऊ पडायला सुरुवात होती. आता जे आपण सुरुवातीला कांदा खोबऱ्याचं वाटण केलं होतं ना ते यामध्ये घालायचं आहे आणि अगदी यातनं आहे ना तेल सेपरेट होईपर्यंत हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण मसाला ऑलरेडी भाजून घेतलेला आहे, पण असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं ना तर मसाल्याची चव चांगली वाढते. इथं घरातला जो मिक्स मसाला असतो, कांदा लसूण मसाला, तो 1 ते 1.5 चमचा घातलेला आहे मी. यामध्ये अगदी अर्धा चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलंय रंगासाठी. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि यामध्ये ना आळणी पाणी घालणार आहे मी. आळणी पाण्याने ना जे जे आपण सुकं बनवतो ना त्याला चव चांगली लागते. आणि जे मटण काढून घेतलं होतं ना ते चांगलं यामध्ये परतून परतून घ्यायचे. जितकं मटण आहे ना यामध्ये परतून घेतो ना आपण तेवढीच चांगली चव लागते. आता काही वेळेस आहे ना बघा, असं मटण आहे ना नुसतं कोरडं खायलासुद्धा छान लागतं, कारण त्याला आळणी पाण्याची चव असते आणि जे आपण मसाले घातलेले आहेत ना त्याचीसुद्धा चव चांगली लागते याला. म्हणून आहे ना ज्यावेळेस तुम्ही सुकं करत असाल ना तर त्यावेळेस आहे ना आळणी पाणी यामध्ये आवर्जून घाला, कारण जे तिखट जरी जास्त पडलं ना तरी ते व्यवस्थित मिळून येतं सुकं असं आळणी पाणी घातल्यानंतर. आता सुकं आपलं तयार झालेलं आहे, यावर कोथिंबीर घालूया. आणि हे सुकं ना मी आता काय करणार आहे, एका साईडला ठेवून देणार आहे. आता आपल्याला द्यायची आहे कालवणाला फोडणी. तर मला त्यातलं आहे ना, लहान मुलं आहेत माझी, म्हणून मी त्यातलं थोडंसं आळणे पाणी मुलांनासुद्धा काढणार आहे. आणि हे सुकं एका गॅसवर ठेवून घेते, तोवर आपण कालवणाला फोडणी द्यायची तयारी करूया. आता बघा इथं एक गॅसवर आहे ना कढई ठेवलेली आहे, यामध्ये घालायचं आहे 2 चमचे तेल. आता जेच आपण सुरुवातीला कांद्या खोबऱ्याचं वाटण केलं होतं तेच यामध्ये घालायचं आहे. तर बघा एकाच वाटणामध्ये ना 2 पदार्थ आरामात होऊन जातात आणि याला वेगळं वाटण त्याला वेगळं वाटण अजिबात करायची गरज लागत नाही. हे वाटण आहे ना तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं की यामध्ये आहे ना घरातला मसाला घालायचा आहे आणि बेडकी मिरचीचं लाल तिखट घालायचं आहे रंगासाठी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा मी सुरुवातीपासून आतापर्यंत यामध्ये एक्स्ट्रा मसाला कुठलाही वापरला नाही, जसं की आपण मटण मसाला घालतो किंवा मटण करी मसाला घालतो. जो आपण यामध्ये खडा मसाला सुरुवातीला घातला ना तर त्यांनीच आहे ना मटणाला चव चांगली लागते. आणि यामध्ये ना थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मी थोडंसं आळणीसुद्धा घातलेलं आहे, कारण आपल्याला कालवणाला फोडणी द्यायची आहे म्हणून. आता ह्या फोडणीला आहे ना हलकीशी उकळी येऊन द्यायची, थोडंसं तेल यातनं सुटू द्यायचं आहे. मसाला असा मसाला आहे ना परतून कालवणामध्ये घातला ना तर कालवणाचा रंग अगदी भन्नाट असा येतो. आणि हा तडका आहे ना आपल्याला घालायचा आहे आपल्या अळणी पाण्यामध्ये. तर अगदीच चरका बसला नाही ना तरी चालेल, पण आहे ना असं गरमागरम कालवणामध्ये असा मसाला बघा आपण बाहेर ज्या वेळेस आचारी पद्धतीने खातो मटण तर त्यावेळेस बघा ही ट्रिक लावून करतात आणि त्यांनी आहे ना कालवणाला चव छान लागते. तर कालवणसुद्धा आपलं आहे ना इथं तयार झालेलं आहे. एकदा आहे ना अशा पद्धतीने कालवण करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत आणि तुम्हीसुद्धा आहे ना अशा कोल्हापुरी सुक्कं आणि पातळ रशाचा आस्वाद घ्या. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.